नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 10 मजेदार मराठी कोडे जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचं पहिलं कोडं आहे, असा कोणता शब्द आहे ज्यापासून एका फुलाचे नाव, एका फळाचे नाव आणि एका पदार्थाचे नाव तयार होते? या कोड्याचं उत्तर आहे गुलाबजामुन. मित्रांनो, गुलाबजामुन हा एक असा शब्द आहे ज्या शब्दापासून एका फुलाचे नाव म्हणजेच गुलाब, एका फळाचे नाव म्हणजे जामून ज्याला की जांभूळ असे सुद्धा म्हणतात, आणि एका पदार्थाचे नाव म्हणजेच गुलाबजामुन तयार होते. दुसरं कोडं आहे, एका अंधार असलेल्या बंद खोलीमध्ये तुम्ही आहात, तुमच्याकडे एक मेणबत्ती आणि एक दिवा आहे, तर तुम्ही सर्वात अगोदर काय पेटवाल? तर या कोड्याचं उत्तर आहे माचीस. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला माचीस पेटवावी लागेल, कारण आपल्याला मेणबत्ती किंवा दिवा जर पेटवायचा असेल त्या अगोदर आपल्याला माचीस पेटवावी लागेल. तिसरं कोडं आहे, असे कोणते फूल आहे ज्याकडे रंग आणि सुगंध काहीच नाही? तर मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे एप्रिल फूल. मित्रांनो, एप्रिल फूल हे एक असे फूल आहे ज्याकडे रंग आणि सुगंध काहीच नाही. मित्रांनो, एप्रिल फूल हे कोणते फूल नाही, परंतु तुम्हाला माहीतच असेल की 1 एप्रिलला कोणतेही व्यक्ती एखाद्या व्यक्तीला काहीतरी खोटे सांगतो, त्याच खेळाला एप्रिल फूल असे म्हणतात. चौथं कोडं आहे, असा कोणता प्रश्न आहे ज्याचे उत्तर कोणीच हो म्हणू शकत नाही? या कोड्याचं उत्तर आहे तुम्ही मेला आहात का? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे याचे उत्तर कोणीच हो असे देऊ शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला अजून एखादा असा प्रश्न माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पाचवं कोडं आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी स्वतः काहीच खात नाही परंतु दुसऱ्याला खाऊ घालते? तर या कोड्याचं उत्तर आहे चम्मच किंवा चमचा. मित्रांनो, चम्मच ही एक अशी गोष्ट आहे जी स्वतः काहीच खात नाही परंतु दुसऱ्याला खाऊ घालते. सहावा कोडा आहे, अशी कोणती गोष्ट आहे जिला पंख नाहीत तरी सुद्धा ती उडते? या कोड्याचं उत्तर आहे पतंग. मित्रांनो, पतंग ही एक अशी गोष्ट आहे जिला पंख नाहीत तरी सुद्धा ती आकाशामध्ये उडते. सातवा कोडा आहे, असे कोणते लाकूड आहे ज्यामध्ये गोड पाणी असते?
या कोड्याचं उत्तर आहे ऊस. मित्रांनो, ऊस हे एक असे लाकूड आहे ज्यामध्ये गोड आणि थंड पाणी असते. आठवा कोडा आहे, एका राजाची एक राणी शेपटीने पिते पाणी, ओळखा पाहू कोण? या कोड्याचं उत्तर आहे दिव्याची वात. मित्रांनो, दिव्याची वात ही दिव्याची एक अशी राणी आहे जी की शेपटीने पाणी म्हणजेच तेल ओढत असते. नववा कोडा आहे, 3 अक्षराचे असे कोणते नाव आहे जे उलटे आणि सरळ सारखेच होते? तर या कोड्याचं उत्तर आहे जहाज. मित्रांनो, 3 अक्षराचे जहाज हे एक असे नाव आहे ज्याला आपण उलट आणि सरळ दोन्ही बाजूने पाहिले तरी ते सारखेच होते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा कोडा आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी जीवनात फक्त दोनदाच येते, जी की आपल्याला मोफत मिळते पण तिसऱ्यांदा मोफत मिळत नाही? तर या कोड्याचं उत्तर आहे दात. मित्रांनो, दात ही आपली अशी गोष्ट आहे जी निसर्गतः आपल्याला जीवनामध्ये दोनदा मोफत मिळते परंतु तिसऱ्यांदा मिळत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या 10 पैकी किती कोड्यांची उत्तर बरोबर आली ती देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या मजेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.